इकडे बनतोय फिका चिकन. इकडे बनवायला घेतलंय मटन.
आहे मटन.
कोण मारतो? लागला ना बाबूने नाही मारला गे.
माझं फेवरेट सापयोचा आवाज ना
आमची डोडो बेबी. तर गाईज आता आम्ही घेतलंय जेवायला.
तुमचे बिल कसे झाले?
Guys, good evening, welcome to my another vlog. तर गाईज आज आम्ही करणार आहोत 31ची पार्टी आणि मी आले आहे आमच्या दिदींच्या घरी आणि ही आहे माझी सोना बेबी. तर आम्ही यांच्याच घरी आलो आणि आता अजून येणार आहेत माझे सगळे कझिन्स, रोहन, अर्पिता, स्वागता, त्याच्यानंतर लकी, बबली दिदी, मी, अशा मी एवढे जण आहोत पार्टी करायला.
अरे पोरा.
चला तर गाईज तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते अर्पिता, स्वागता वगैरे आता येतील, रोहन, आणि मग आता ते आल्यावरच दाखवते तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय. आता हा मिनी, ए बुबा, बुबा त्याला मिनी दे, बुबा त्याला मिनी दे. काय झाला? कोण मारतो तुला? कोण मारतं सांग मला. मला सांगायला ये, चल कोण मारतं, ये चल ये, मला सांगायला ये कोण मारते, कोण मारते मला सांगायला ये. कोण? आद्दू दीदी मारते तुला? आद्दू दीदी. ए बुबू त्याला मार नकोस बुबू, बच्चा असं नाही करायचा. छोटा आहे ना बाबू, बाबू छोटा आहे ना. ए खेळा तुम्ही, मस्ती करू नका. काय करता तुम्ही?
अरे आम्ही दोघं वेगळी येतो आम्ही.
राजा राणी खेळते, मी पण खेळते, मी पण, मी पण.
अरे चोर चिठ्ठी तशी नाही, आम्ही अशी चिठ्ठी बनवतो आणि सगळी हॉलमध्ये आम्ही लपवतो, मग आम्ही शोधतो.
आ काय? कोण मारत तुला? कोण मारतय बघ सांगे मला, कोण मारतय तुला?
दुसरी भेटत.
ए काय चाललंय तुमचं? तुमचं काय चाललंय पण?
आम्ही दोघी चोर चिठ्ठी घेतो.
चल चिट्टी.
ऑरेंज ना, ऑरेंज. हा ऑरेंज. अरे माझ्या आत नाही, आत नाही, आत नाही.
ए हाय गाईज करा बुबू.
Hi guys. Hi guys. Hi guys.
ए हा पण हाय करतोय.
उमध्ये
Hi guys, तुमचे बिल कसे झाले? बघा.
Hi, come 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 here, come here, come here. Hi cutie pie.
जरासं काम तुझं गावाला गेलता ना, तर आज आला.
कोणाला घेऊन? आम्ही दोघे आलो. काय बोलतोय? हाय.
बाय.
आता अर्पिता स्वागत वगैरे आलेली आहेत. अजून रोहन, कार्तिक, भूषण वगैरे यायचं आहे आणि आम्हाला खूप जास्त टाइम झाला आहे. सो आम्ही आता जेवण बनवायला पण घेतलं आहे. इकडे बबनेले बनवायला घेतलं आहे मटन, तुम्हाला दाखवते आता. इकडे बनतोय फिका चिकन. एवढी काली मिरी टाकली बापरे.
त्याला थोडीशी मला ती वरती करायला.
अच्छा, आणि इकडे बनवायला घेतलंय मटन मस्त.
आहे मटन.
आणि अजून काय बनवायचं आपल्याला?
अजून चिकन 65.
अच्छा,
फ्रायवाला.
चिकन बनवू,
काय काय बनवायचे?
ग्रेव्हीवाला चिकन, फ्राय चिकन.
अच्छा, ओके. चिकन बनवलंय, मटन बनवत ठेवलंय आम्ही. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला बनवायचं आहे ग्रेव्हीवाला चिकन, चिकन 65. सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवते.
आणि यो माझा आहे छोटासा. निघली मग तिला माहिती पडली आम्ही दोघांना लपवायचे. अरे
ए, तुमचं काय चाललंय? तर गाईज, ही आहे आमची सानिया, ही आहे आमची इशू आणि हिला तर तुम्ही ओळखतच असाल, सानिया.
हॅलो, हाय हाय हाय.
तर गाईज, इकडे आम्ही बनवायला घेतलंय चिकन. तर तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवते मी. इकडे तेलात आम्ही सगळे अख्खे मसाले टाकलेत आणि आता आम्ही टाकलाय लसूणची पेस्ट. आता आम्ही टाकलाय कांदा. Welcome welcome.
Hi,
Cake घेऊन आलास का तू? Thank you.
Happy birthday,
कोणाचा हॅपी बर्थडे पण?
happy new year.
happy birthday dear
Hi.
I
Rohan.
Finally कधी जागा पोचलो,
बस. हा, काय बोलतास?
कधी पोचलो.
हो,
खूप ट्रॅफिक होत यार
कुठे ट्रॅफिक भेटलं तुला?
आपल्या इथं. काम चालू का पाहिजे.
अच्छा,
केक नीट आहे का बघ फक्त.
काय?
केक नीट आहे का बघ फक्त. केक असं केक खाणं म्हणून आले.
अच्छा, केक नीट आहे का? तर काय आम्ही बघतोय केक नीट आहे का. नीट आहे, नीट आहे. खालचा बघू का?
हा, खायचं बघ, मी खायचंच बघ.
मेन खालचा बघू. अरे हा, इथून
राहू दे, काही पण झाला.
त्याच्यावर हॅपी न्यू इयर. हा, बरोबर आहे, हॅपी न्यू इयर असं लिहून ठेवायला पाहिजे.
बरोबर आहे.
ठीक आहे, चल तर मग ठेवते मग फ्रीजमध्ये मी.
ते टॅग नाही चालेल. होय डोडो, इथं बघ.
तू सांग केक.
डोडो खाऊ का ते बच्चा हाय कर.
हेच कांदा करपल्यानंतर आम्ही टाकलं अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट, जे आम्ही आता शिजवत ठेवलंय. इकडे आम्ही बनवायला घेतलं, आता फ्राय करायला घेतलंय चिकन 65. इकडे आमचं मलाई चिकन रेडी होत आहे. तर इथे ग्रँड एंट्री झाली आहे अभिजितची आणि कार्तिकची.
कार्तिकची चालेल माझं.
काय असं पकडायला हल्यात.
ए पेट्टू घेतलाय
31st हार्दिक शुभेच्छा.
तुला पण कार्तिक,
आणि आम्हाला खायला आणले. काय काटे हात
बस बस साहेब, बस.
तुला पण.
आणि आम्हाला खायला आणले, खायला
जरासा पातळ झाला.
इकडे नको मारू हा.
चिकन.
काय आणले तुम्ही खाऊ?
हा.
माझं चाललंय.
ए फेस कट वाटत तुझी रे.
काय आणले रे खायला?
ए मे.
जराशी फेस
चावीची आठवण द्या.
ए रे बस खाली बस.
बस बस, तुम्ही बस बस.
नाही जेवत का बच्चा तू? जेवत नाही? तिने बघ काय घेतलं आता.
ए बस बस.
अगं बाई, बेकरी.
तुम्ही सगळं खाऊ आणून दिलं, ते काय करते?
आता स्टार्ट झाली व्हिडिओ.
ए, खाली बस ना.
आता झाली.
बघू, साधा भोळा.
तिसरा झालं,
ती जेवणार नाही.
घे ना.
सोना काय?
तर गाईज, आता मी घेतलंय जेवायला.
जा गलास या जा, इथं थंड पाणी आहे, जा मग.
धर सोना.
आणि डायटिंग लोकांनी जेवण दाखव.
काय
तू मागव मागव तू.
डायटिंग
डायटिंग नाही रे बाई, मी एवढाच खातो.
चांगली असं घे ना, तू पण काय
आम्ही दोघं एकाच ताटामध्ये.
केला.
देवा.
काय?
तो मिक्स झाला आपली पत्रावली थोडीशी आहे.
दोघींना एकत्र दिले का?
ए, भांडू नका. ए घे नक्की.
मम्मी दुसरी नाही असं
ए बुबा, जेवायला ए बुबा. आता आम्ही कापणार आहोत केक.
दोन केक एक साथ.
युट्यूबचे केक आणलेत ना, मस्त.
ए, एक काम करा इथं
काप कापू नको.
हॅपी न्यू इयरचे. इकडेच का?
मग काय करता? मग तो टेबल इथं मध्ये ना.
डे.
काय झालं तुला?
सुली पाहिजे.
शोना दे ना तिला. शोना, शोना तिला दिला. शोना तिला दे.
दे ना.
आता तो टेबल घेता ना इकडं, टेबल घेता ना इकडं.
टेबल राहू दे. असं काप.
इकडे बघ, इथे सुरी आहे इथे. तू बघ.
एक हाताने केक काप.
सुरी द्यायच्या आधी बुबा हे करायला घ्या, चला पटकन.
एक दे.
तो घे ना टेबल इथं.
कुठला?
तो टेबल घे. ये ग, या, या, या. तुला भरवला अर्पिता बी घे.
मला जास्त नको.
तर गाईज, आमचं मस्त सेलिब्रेशन करून झालं आहे आणि आता आम्ही बसलो आहे छावा मूवी बघायला. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. Thank you so much.
यदि तैयारी पर शंका होती तो क्या पूरा रायगढ़ अपने रामराज्य के भरोसे छोड़ के जाते? आपका यहाँ रहना हमारे युद्ध पे जाने से ज्यादा महत्वपूर्ण है रामराज।